मंडळी, जय खानदेश. आपण आते अं, एक वावर माहिले आणि त्या वावरमा जे शेतकऱ्यांनी अं, गहू लायले होतात आणि गहू लायले म्हणजे आता त्या गहू बराच वाढी झालेत आणि त्या ते एक दीड महिन्यामध्ये निघतील वाटस. आणि त्यासनावर आता एक संकट होणं, संकट असं होणं की त्यासनावर मावा पडी गे आणि तो शेतकरी आता त्यांना वावरमा अं, फवारा मारा. ते आपण विचारू की या फवारा कोणता आहे आणि या फवारामुळे गहूसवर काय फायदा होईल. अं, दादा राम राम.
राम राम.
काय वाटतं ना तुम्ही याचा फवारा मारा कसं मुळे?
फवारा असा मारा की बा गहूवर मवा तुडतुडा पडेले आणि तो तुडतुडा पडेले ते मावामुळे तीन तो थोडा गहू आसकाय झाले आसकाय आणि त्यानामुळे लाल पांटा होई राहणार त्या गहूना आणि एकदम यानागत अं, गेरवा पडेल टाईप हुई जायले तो. ते आते फवारा दिशी ना मग एक फवारणी पहिले हुई गी बुवा, आते आको दुसरी फवारणी कराय नु त्या.
फवारा कोणता म्हणतो?
याना उ- फवारणी ती दुकानवाला काही देस ते आमले त्यामुळे ते तसं मारीशीन की बा यानावर तो मावा तुडतुडा चालना जाई बुवा असं त्या सांगतस. पण आम्ही लईशीन तो माराय पण अजून काही फरक पडेल नाही शे. त्या दुकानवाला सांगतस की पाच सहा दिन मा त्याला फरक पडी बुवा.
बरं, मला सांगा की अहो आता कितला दिवस मा निघेन बरोबर?
हाऊ आते कमस कम देड देड एक महिना लाग जातीन बुवा त्याले इंगाले. सुखात साखात अजून दोन महिना धरीशीन चाला बुवा त्याले. ते त्याले का कापाले दो- दीड दोन महिना लाग जातीन. पण आता आम्ही फवारणी करी त्यानावर काय बदल पडस काही नाही. ते आमले आज पाच सहा दिन मा फरक आमले वाटणार. ते आम्ही दुकानदारले सांगतो की बा फरक पडी त्या.
बरोबर. आता शेतकरीला असं म्हणणं आहे की ज्या फवारी ज्या फवारा जशी जो करा याच्यावर काय फरक पडत नाही, काय नाही. आज जवळजवळ त्या अं, गहूली निघाले दोन महिना लागते बा आणि दोन महिना मा कदाचित अं, आसमानी संकट लागस म्हणजे आय- अवकाळी पाऊस पडी जास्त तरी शेतकरीसले तटे बी ते संकट पासून वाचा नाही. म्हणजे शेतकरीसले आता अं, मोठं स- आव्हान शेतकरीसना शेतकरीसवर येईल शे. बोली खानदेश मराठीसाठी Sandip Tribhuvan, Dhule.
बोली खानदेश मराठी न्यूज.